हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे दहा सव्वा दहा वाजलेले आहेत आणि आतापर्यंत बऱ्यापैकी माझी कामं आवरलेले आहेत. प्रत्येक गुरुवारी जास्त मोठं काम म्हणजे पूजेचं असतं. पूजेमध्ये मला जास्त वेळ लागतो आणि स्वयंपाकाचं पण आवरलेलं आहे आणि कपडे आज मी मशीनला लावत आहे, कारण दररोज मी हातानेच कपडे धुवत आहे, पण आज ना मला कमरेचा त्रास खूप होत आहे, त्यामुळे जास्त वेळ बसावंसं वाटत नाही किंवा खडी थांबलं तर जास्त दुखत आहे, थोडंसंही लोड पडला त्यामुळे जास्त दुखत आहे, म्हणून म्हणलं आज कपडे मशीनलाच लावायचे. तर हे जे पोतं दिसत आहे ना मशीनच्या बाजूला, ते तिथंच राहणार आहे दिनेश येईपर्यंत, कारण त्यामध्ये सिलेंडर ठेवला आहे आणि ते सिलेंडर आणखी भरून आणायचं आहे. ज्या दिवशी दिनेश घेऊन गेला त्या दिवशी बंद होतं आणि <laughs> नंतर मग तसंच आहे. आता यांना काही वेळ भेटलेला नाही आहे आणि ते तिथंच ठेवलेलं आहे पोत्यामध्येच. तर असो, कपडे मशीनला लावलेले आहेत, लिक्विड टाकलेलं आहे आणि मशीन मी ऑन केलेले आहे. कपडे धुवत राहतील. इकडे टी व्ही मी ऑन केलेले आहे, म्हणजे माझी साथीदार आहे. <laughs> घरामध्ये कोणी नसतं ना, दिवसभर मी एकटी एकटी फिरत असते, मी आणि माझी कामं फिक्स. त्यामध्ये गुणगुण गुणगुण टी व्ही चालू असते, म्हणजे कुणीतरी आहे घरात असं वाटतं. तर टी व्ही लावलेली आहे. परत आता मी किचनची कामं आवरून घेते, म्हणजे भांडी कुंडे राहिलेले आहेत, म्हणजे पूजा स्वयंपाक हे झालं आतापर्यंत. कपडे मशीनला लावले, आज कपड्याचंही तितकं मी काही टेन्शन घेतलेलं नाही, जसं दररोज मी हातानं धुवत होते. तर ही सगळी कामं आवरतच होते, तितक्यात भैया आलेला आहे, म्हणजे माझा भाऊ. तुम्ही म्हणत असता ना की कधी भावाला दाखवत नाही व्हिडिओमध्ये, बहिणीचं सांगते असं तसं, तर <laughs> आलेला आहे. म्हणजे अधूनमधून येत असतो, जवळ आहे, काही लांब नाही, काही नाही, पण प्रत्येक वेळी व्हिडिओ बनवणं होत नाही, त्यावेळी कुठल्या तरी कामात घाईगडबडीत किंवा तो घाईगडबडीत असतो, जास्त वेळ थांबत नाही. तर आलेला आहे, थोडा वेळच थांबला, जेवणं खाणं काहीच केला नाही, म्हणजे जेव म्हणलं खा म्हणलं की नाही मी खाऊन आलो, मी पिऊन आलो, चालू असतं त्याचं. तर थोडा वेळ बसला आणि आता परत गेलेला आहे. म्हणजे इथं काहीतरी काम होतं त्यामुळे तो आलेला होता. म्हणजे त्याचा मोबाईल हरपलेला आहे आणि दुसरं मोबाईल बघत आहे. म्हणजे म्हणत होता, शेताकडे झोपा गेलेले होते बाबा आणि भैया, तर झोपल्यानंतर थोडा वेळ म्हणजे फोन बघत बघत झोपतात मुलं, आणि नंतर तिथंच ठेवला, कारण चोरीला वगैरे जायचं ते कुणाच्या डोक्यात येणार आहे. शेडमध्ये झोपलेला होता आणि ते शेडचं दार उघडंच होतं, बाबा बाहेर झोपलेले होते आणि भैया आतमध्ये, आणि मोबाईल बघत बघत झोपला आणि फोन तिथंच टाकला नंतर. पण ते मॉर्निंगपर्यंत बघावं, मॉर्निंगपर्यंत काय एक तासाच्या नंतर सुटून बघितला तो, तर मोबाईल नव्हता त्याचा. नंतर फोन वगैरे लावून बघितलं, पण स्विच ऑफ सांगत आहे. आता कोण घेऊन गेलं काय नाही ते काही माहिती नाही. तर म्हणत होते की ते रिपोर्ट वगैरे करा, भेटलं तर भेटण्याचे चान्सेस आहेत, पण मला वाटतं एक वेळा आपल्या हातातली वस्तू गेली की ती भेटत नाही. तेच म्हणत होते भैयाला पण मी, ते एक वेळा गेलं तर भेटत नाही, तरी पण आता आपलं काय जाणार आहे, आपण आपलं नसीब आहे, भेटलं तर ठीकच आहे म्हणून कंप्लेंट वगैरे केलेली आहे आणि परत गेलेला आहे आता. तर आठ दिवसाच्या नंतर काय काय नाही माहिती होईल, म्हणजे भेटेल का न भेटेल.
तर इकडं आता मी बनवत आहे खिचडी, म्हणजे इव्हनिंगची वेळ झालेली आहे आणि आज गुरुवार आहे, तर साईबाबांच्या म्हणजे मंदिराकडे देण्यासाठी मी प्रसाद बनवत आहे. तुम्ही म्हणत असता की प्रत्येक गुरुवारी खिचडीच बनवते ताई, काहीतरी वेगळं बनव, तर हो वेगळं पण मी बनवत असते. आता या गुरुवारी मी आज खिचडी बनवत आहे. नेक्स्ट गुरुवारी म्हणजे आपण उसळ बनवू शकतो, हरभऱ्याची, वाटाण्याची, मुगाची, परत खिचडी, परत शिरा वगैरे, हे सगळं म्हणजे गोडामध्ये शिरा मी बनवत असते कधीतरी अधूनमधून, पण खिचडी जी आहे ना जास्त प्रमाणात मी बनवते, कारण हे म्हणत असतात की साईबाबांच्या आवडीची खिचडीच आहे, म्हणून खिचडीचाच प्रसाद सगळेजण बनवत असतात. तर कधी अधूनमधून मी उसळ पण बनवत असते, शिरा पण बनवत असतो. तर असं इकडे खिचडीची तयारी मी करत आहे. अगोदर तर मी तांदूळ धुवून ठेवलेले आहेत, म्हणजे एक पंधरा वीस मिनिट भिजत राहतील तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते आणि थोडंसं लवकरच मी सुरुवात केलेली आहे. आणि इकडं फोन पण चालू आहे, म्हणजे मी दोन दोन तीन तीन कामं एकत्र करत आहे, व्हिडिओ पण बनत आहे, फोनवर बोलणं पण चालू आहे. म्हणजे आम्ही खूप साऱ्या बहिणी आहोत ना, एका बहिणीचा फोन ठेवला की दुसऱ्या बहिणीचा येतो, दुसऱ्या बहिणीचा ठेवला की तिसऱ्या बहिणीचा येतो. तर खूप साऱ्या बहिणी असेल हाच फायदा असतो, <laughs> दिवसभर आपण बिझी आणि फोनमध्येच व्यस्त, तसंच आहे, काम करत करत तिकडं बोलणंही चालू असतं. तर इकडं मी शिमला मिरची चिरून घेतलेली आहे, परत एक बटाटा मी चिरून घेतलेला आहे. तसं तर बटाटे आणणं आजकाल बंदच केलेलं आहे, एकच बटाटा ठेवलेला होता आणि ते ठेवून ठेवून सुकल्यासारखा झाले, खूप दिवस झालं, तर ते मी आता घेतलेलं आहे. इकडं कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, परत अद्रक लसणाची पेस्ट करून घेतली, एक टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे. तर झालेली आहे खिचडीची पूर्ण तयारी. कुकर ठेवलेला आहे, कुकर गरम झालेला आहे, तर यामध्ये घेऊया दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आणि अगोदर तर मी खडे मसाले टाकणार आहे. अगोदर जिरं मोहरी टाकलं, ते छान तडतडलं की यामध्ये मी खडे मसाले टाकले. जसं रेग्युलर आपल्या घरी खिचडी किंवा मसाले भात बनतो, जास्त प्रमाणात मी खडे मसाले टाकत नाही, कारण यांना आवडत नाही, म्हणतात की मसाले खाऊ नये मसाले खाऊ नये, पण खिचडीमध्ये किंवा मसाले भातामध्ये आपण हे खडे मसाले टाकला त्याचा टेस्ट फ्लेवर खूप छान येतो, म्हणून मी टाकलेले आहे. आज लवंग टाकलेले चार पाच, एक इलायची टाकलेले आहे आणि दोन तेजपत्ते टाकलेले आहे. नंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे, परतून घेतला, हलकासा कलर चेंज होऊ लागला की यामध्ये शिमला मिरची बटाटा टाकलेला आहे. परतून घेतल्यानंतर मी टोमॅटो टाकलेला आहे आणि सुके मसाले जसे एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेले आहे. परतून घेतलेल्या आवडीप्रमाणे आपण यामध्ये भाज्या ॲड करू शकता, पण शिमला मिरची बटाटा इतकाच मी टाकलेला आहे आणि हिरवी मिरची ठेवलेली आहे, पण मला कट करून घ्यायचं लक्षातच राहिलेलं नाही घाई. तर मी टोमॅटो टाकले आणि कोथिंबीर टाकली आणि तांदूळ टाकले भिजवलेले आणि थोडा वेळ मी परतून घेतलं फोडणीमध्ये, म्हणजे टेस्ट छान येतो. नंतर यामध्ये मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, कारण हे प्रसादाच बन बनत आहे आणि लहान मुलं येतात तिथं, म्हणून जास्त मी लाल मिरची पावडर किंवा हिरवी मिरची यामध्ये टाकलेली नाही. बिलकुल अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, वरून आणखी थोडीशी मी कोथिंबीर टाकली, पाणी टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ आणि मसाले टाकूया, म्हणजे गरम मसाला, सुहाना मसाला टाकलेला आहे मी थोडासा. आणि नंतर मी एक वाटी मुगाची डाळ टाकलेली आहे. छान मिक्स केलं. आता टोपण लावून दोन शिट्या काढून घेऊया, म्हणजे एकदम परफेक्ट ही खिचडी बनून तयार होते. तोपर्यंत मी पूजेचं सगळं आवरलेलं आहे. म्हणजे हे मंदिराकडे जातात, आल्यानंतर घाई गडबड खूप करतात, आल्यानंतर हातात पिशवी रेडी लागते, त्यांच्या वेट करणार नाहीत ते, त्यामुळे अगोदरच मी सगळं सवळं दस्ती सगळं मी बांधून ठेवलेलं आहे. परत तेल, वाती, धूप हे सगळं मी बांधून ठेवलेलं आहे. तोपर्यंत खिचडी पण बनलेली आहे, बघू शकता एकदम मस्त अशी खिचडी बनून तयार झालेली आहे. तर आता डब्यात भरते, म्हणजे बाईकवर जातात गावाकडे आणि म्हणजे आता एक तर रात्रीची वेळ आहे, त्यामध्ये वातावरण कधी असं असतं ना की पाऊस पण येतं आणि जायला अवघड सुघड नको म्हणून मी डब्यात पॅक करते. म्हणजे अशा पद्धतीने केलं तर गार पण होणार नाही आणि न्यायला अवघड पण होणार नाही. तर डब्यामध्ये इकडे सगळी खिचडी मी भरलेले आहे, टोपण लावले आणि यावरती एक कवर लावते आणि असाच डबा पिशवीमध्ये ठेवते, कारण बाकीची सामग्री आहे इकडं सगळं दस्ती, परत तेल, वाती, धूप हे सगळं मी इकडं अगोदरच कवरमध्ये बांधून ठेवले. तर प्रत्येक गुरुवारी अशा पद्धतीने तयारी असते, कारण हे आल्यानंतर जास्त वेळ थांबणार नाहीत, घाई गडबड खूप असते, एकतर लेट येतात आणि पाच मिनिटे थांबत नाहीत घरात, असं असतं. म्हणजे आंघोळ करतात, तिथं आरती करतो आणि पटकन ते जायला निघतात, त्यामुळे मी अगोदर सगळं तयार करून ठेवत असते. सगळं तयार करून ठेवलं, तेवढ्यात आलेले होते, आंघोळ वगैरे झाली, इथं आरती केलेली आहे साईबाबांची आणि हे मंदिराकडे गेलेले आहेत. आता येईपर्यंत मी करून घेते स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये आज गोबीची भाजी, वरण भात, भाकरी हे बनणार आहे. म्हणजे एक व्यक्ती वाढलेली, मी जसं तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे. आता गॅरेजमध्ये कामाला जे मुलगा आलेला आहे त्याचं तीन वेळचं जेवण घरचं म्हणजे घरीच राहतो, तो पण घरचा मेंबर झालेला आहे. तर सगळ्यांसाठी तिकडं स्वयंपाक बनत आहे. दिनेश आणखीन आलेला नाही, दिनेश गेला ताईकडे, आता चार दिवस झाले तिकडंच आहे, तो आणखीन आलेला नाही आहे. तर इकडे मी गोबी आणि गोबी बघू शकता, एकदम छोटी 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 अशी गोबी आणलेली आहे, तेच बघत होती, इतकी छोटी असते जेव्हा आणतात खूप म्हणजे मोठे मोठे गोबी असतात, त्यामध्ये अर्धीच घेऊन मी भाजी करत असते, पण हे एकदम छोट्या छोट्या आहे. तर दोन्ही गोबी मी इकडे बारीक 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 असं चिरून घेतलेला आहे आणि बाकीची भाजीची तयारी करून घेते. म्हणजे भाजी बनली की मग परत मला कैरीची चटणी पण वाटायची, ते पण संपलेले आहे. म्हणजे आता या दिवसामध्ये ना कैरी कांदा ही चटणी ना खूप छान टेस्टी लागते. तर प्रत्येक गुरुवारी मॉर्निंगला स्वयंपाकाचं तितकं तामझाम नसतं, म्हणजे किचनमध्ये जास्त वेळ लागत नाही, कारण आमचा दोघाचा उपवास असतो, त्यामुळे जास्त स्वयंपाक बनत नाही, फक्त दोघांसाठीच बनलेला होता. पण पूजेला थोडासा वेळ जास्त लागतो. प्रत्येक गुरुवारचा routine असाच असतो आणि संध्याकाळी मात्र पूर्ण स्वयंपाक मला करायचा असतो, जोपर्यंत की घरी येतात तोपर्यंत. तर आता टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे साडेआठ वाजलेले आहेत, थोड्या वेळात येतील. अगोदर मी भाजी बनवते आणि तिकडं मी वरणाची तयारी करून घेते, भात लावते कुकरला आणि भाकरी बनवून घेते. म्हणजे अगदी पंधरा ते वीस मिनिटामध्ये पूर्ण स्वयंपाक होईल, जास्त वेळ लागणार नाही. म्हणजे आपण इकडं तिकडे येरझारा करत असतो ना आणि त्यामध्ये दुसरी कुठली तर छोटी मोठी कामं घेतो, त्यामध्येच आपल्याला थोडासा वेळ जास्त लागतो. कंटिन्यू आपण इथंच थांबून स्वयंपाक केला फक्त पंधरा ते वीस मिनिटामध्ये पूर्ण स्वयंपाक होतो. भाजी, भाकरी, भात, वरण, चपाती जी आपल्याला बनवायची आहे, परत त्यामध्ये कैरीची चटणी पण मला वाटायची आहे. तर इकडं गोबी तर मी चिरून घेतलेले आहे, परत इकडे लसूण वाटून घेतलेला आहे आणि एक कांदा मी चिरून घेतलेला आहे. तो कढई पण गरम झाली आहे, त्यामध्ये घेतलं मी दोन चमचे तेल, जिरं मोहरी टाकलेला आहे आणि तोपर्यंत कांदा पण इकडे मी संग संग चिरून घेते. म्हणजे संध्याकाळी ना जर थोडीशी घाईगडबड होते, कारण आत दररोज कसं आहे ना, दिनेश बाबा अगोदर जेवण करतात आणि हे थोडंसं लेट येतात, पण प्रत्येक गुरुवारी हे थोडंसं लवकर येत असतात, म्हणजे नऊ वाजेपर्यंत घरी येतात, मग सगळ्यांचं जेवण एकत्र होतं, त्यामुळे स्वयंपाक थोडंसं लवकरच मी करत असते, कारण दिवसभराचा उपवास असतो, भूक पण लागलेली असते, त्यामुळे घाईगडबड सुरू असते. तर इकडे तेल गरम झालेलं आहे, जिरं मोहरी टाकलं, नंतर मी कांदा टाकलेला आहे आणि लसणाची पेस्ट टाकलेली आहे, परतून घेतलेला आहे. हलकासा कलर चेंज होऊ लागला की यामध्ये आपल्याला हळदी पावडर, धना पावडर हे टाकलेलं आहे. परतून घेतल्यानंतर जी गोबी आहे चिरलेली ते टाकून मी थोडा वेळ परतून घेतलं, म्हणजे भाजी ना खूप छान बनते अशा पद्धतीनं. म्हणजे अगोदरच आपण मसाले वेगळे किंवा पाणी टाकलं तर भाजीला अजिबात टेस्ट येत नाही. मी सुकीच भाजी बनवणार आहे आज, पाणी वगैरे काही टाकणार नाही. तर इथं मी घेतलेले आहे ही नॉनस्टिकी कढाई, म्हणजे भाजी चिटकणार नाही आणि छान वापरली जाते आणि तेल कमी टाकलं तरी पण ही भाजी खूप छान बनते. म्हणजे नॉनस्टिकी कढाईमध्ये बिन तेलाची भाजी खूप छान बनते. तर इकडं गोबी टाकून मी थोडा वेळ परतून घेतलेला आहे. गोबी छान सॉफ्ट झालेली आहे, म्हणजे छान अशी मऊ झालेली आहे. नंतर यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकलेली, थोडासा मसाला टाकले, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे.
परतून घेतला आणि कमी गॅसवरती मी थोडा वेळ झाकून ठेवलेला आहे, अजिबात पाणी टाकलेलं नाही. थोड्या वेळानं बघू शकता तुम्ही कोबी छान वापरलेली, एकदम छान ही भाजी बनून तयार झालेली आहे. हॅलो नमस्कार, सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. टायमिंग बघू शकता मॉर्निंगचे हां मॉर्निंगचे साडेसहा वाजलेले आहेत. आजचा वार शुक्रवार आहे, तारीख आहे सोळा मे आणि सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, आंघोळ झाले, सगळं वेळेत आवरले, यांच्यासाठी चहा बनलेला आहे, ते गेले गॅरेजला. आणि कुकरला डाळ लावली, ती शिटीचा आवाज तुम्हाला येत आहे, म्हणजे शिटी व्यवस्थित होत नाही, एक सलग आवाज येतो त्याचा. तर डाळ शिजत आहे तोपर्यंत देवपूजाची तयारी मी करून घेते, म्हणजे फुलं वगैरे घेऊन येते. आज शुक्रवार आहे, वैभवलक्ष्मीचं व्रत आहे, पूजन कथा आरती हे सगळं होणार. नैवेद्यामध्ये काहीतरी गोडाचा एक पदार्थ मी बनवणार आहे, जसं शिरा खीर काहीतरी बनत असतं. तर चला तर मग किचनमध्ये आणि पटकन अगोदर मी स्वयंपाक करून घेते, म्हणजे थोड्या वेळात येतील नाश्ता नेण्यासाठी. थोडंसं मी इडलीचं बॅटर पण ठेवलेलं आहे, तर बघूया आता इडलीचं म्हणजे खोबरं पण आहे, ताजं नारळ आणलेलं आहे. काल गुरुवार होता तर शाईबाच्या मंदिरामध्ये ओवाळलेलं नारळ आहे, तर त्याची चटणी डोसा हेच बनवणार आहे. बटाटे नाही आहेत आणि बटाट्याची भाजी बनवली तर खाणार कोण आहे, त्यामुळे ते बनवणार नाही. फक्त मी चटणी बनवणार आहे ताज्या नारळाची आणि डोसा बनवणार आहे. तर चला आता पटकन किचनमध्ये अगोदर मी ब्रेकफास्टची तयारी करते, मग त्यानंतर जे आहे ना स्वयंपाक नंतर होणार आहे. अगोदर मी पूजा वगैरे करून घेते. ब्रेकफास्ट सगळ्याचा झाला किंवा एक वेळचं झालं ना, सगळे निवांत असतात, निश्चिंत असतात, मग मी माझ्या कामाला फ्री. तर चला मग किचनमध्ये. तर काल हा लसूण मी चोळून ठेवलेला आहे, म्हणजे चोळून ठेवल्यानंतर आणि थोडंसं पीठ वगैरे लावून किंवा उन्हाला ठेवलं तरी पण निघतं हे लवकर. ऊन तर नाही आहे, एकदम पावसाळ्याचं वातावरण झालेलं आहे. पीठ लावून थोडंसं चोळून घेते आणि सोलून ठेवते फ्रीजमध्ये, म्हणजे चार आठ दिवसासाठी हा लसूण होऊन जाईल. वेळ हो काम आहे, भरपूर वेळ लागतो लसूण सोलण्यासाठी मॉर्निंगला. तर अगोदर तर मी इकडे चहा ठेवलेला आहे, म्हणजे दूध गरम करून घेतलं आणि यामध्ये मी चहा पावडर साखर टाकले, कारण हे दूध आहे कालचं, तर रात्री मी गरमच करून ठेवते, त्यामुळे मॉर्निंगला या दुधाचा चहा बनतो. कारण आता मॉर्निंगचं दूध लवकर येणार नाही, एकतर आता दिनेश पण नाही आणि यांना लवकर घरी येणं होत नाही, तर ते इथं जवळपास घर आहे, त्यांचं पण दूध तिथंच येतं, तर ते आणून देतात. आता बघूया कधी आणतील, तोपर्यंत हे दूध मी ठेवत, म्हणजे मॉर्निंगला सगळ्यांसाठी चहा बनेल. तर इकडं अगोदर तर दूध गरम झाल्यानंतर चहा पावडर साखर टाकली, चहा उकळत आहे तोपर्यंत हे लसूण मी सोलून घेतले आहे थोडासा, म्हणजे लसूण सो सो काय चोळून घेतला मी, पण ऊन तितकं नाही आहे ना, त्यामुळे ते वाळलेलं नाही आहे, त्यामुळे त्याच्यावरची साल जी आहे ना ती निघत नाही. एकतर गावरान लसूण आहे, एकदम पातळ साल असते, जास्त वेळ लागत आहे लसूण सोलण्यासाठी. तर मी काय करते, एकतरच खूप सारा लसूण चोळून ठेवते आणि जसं मला लागत गेलं तसं मी थोडं थोडंसं घेत असते. तर इकडं थोडंसं लसूण घेतलेले भाजीसाठी. परत इकडं कुकरला डाळ लावलेली आहे आणि चिंच ठेवलेली आहे, म्हणजे पाण्यात टाकून एक उकळी काढून घेऊया. आता आलेले मी बेडरूममध्ये आणि इकडं बघू शकता कपडे सगळे विक्रमावर पडले, ते पण घडी घालून ठेवते. टावेलं ओले इकडे तिकडे ठेवलेले असतात, ते पण मी हाडकू घातलेले आहेत. आणि आता मी अगोदर केस वगैरे विंचरून घेते आणि मगच बाकीची तयारी करते. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तर चला तर मग आता पुढची तयारी करू. म्हणजे अगोदर मी स्वयंपाक करणार आहे, कारण आज पण पूजेला मला वेळ जास्त लागणार आहे. काल जसं गुरुवारचा म्हणजे गुरुवारची पूजा तरी असते, पण आज शुक्रवार आहे, वैभवलक्ष्मीचं व्रत आहे माझं. तर वैभवलक्ष्मी मातेची पूजा मांडणं, कथा आरती, त्यामध्ये थोडासा वेळ जास्त लागणार आहे. म्हणून मी काय केलं, अगोदर स्वयंपाक केला, म्हणजे किचनपासून फ्री होते आणि मग निवांत पूजा करते, नंतर आपल्याला कोणी डिस्टर्ब करत नाही. तर इकडं हे वटाणा मी काढून ठेवलेला होता, म्हणजे रात्री मला भिजत घालायचा होता पण आठवण राहिली नाही. तर आता हे वटाणा भिजत घालते मी, म्हणजे नंतर फ्रीजमध्ये ठेवते. मॉर्निंगला आपल्याला काही बनवायचं आहे, खिचडी वगैरे किंवा उसळ, तर घेता येतं, त्यामुळे मी आताच भिजवून ठेवत आहे. ते म्हणजे पुडी खोललेली आहे पण डब्यात भरणं मला झालं नाही. तर मी काय केलं, एक मोठा इस्टीलचा डब्बा घेतला आणि त्यामध्ये या पुड्या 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 अशा भरून ठेवलेल्या होत्या. तर ते आता काढलेलं आहे, कारण मला रात्री ते डब्बा लागणार होता, खिचडी घालून द्यायची होती मला साईबाबांच्या मंदिराकडे, तर तेव्हा मी काढून ठेवलेलं होतं. आणि तेव्हाच विचार केला की वटाणे आणि हरभरे भिजत घालायचे आहेत मला मॉर्निंगला ब्रेकफास्टमध्ये, पण <laughs> मला आठवण राहिली नाही नंतर, कारण रात्री पण काय होतं जेवण वगैरे, परत भांडी हे ते खूप सारे कामं, त्यामध्ये थोडंसं विसराविसर होतेच, तसंच झालेलं आहे. तर आता मी इकडं एक वाटी वटाणे धुवून घेतले आणि भिजत घातलेले आहेत, म्हणजे जी आता पास्ता उद्या मला बनवायचा आहे. इकडे वटाणे भिजत घातलेले आहेत आणि जे बाकीचे वटाणे तसंच मी पॉकेट ठेवलेलं आहे. आणि जे डबा रात्री क्लीन झालेला आहे त्या डब्यामध्ये मी भरून ठेवणार आहे. एक शेवायचं पॉकेट पण आहे, जे रेडीमेड शेवाय भेटतात ना एकदम बारीकवाले, ते शेवायचं पॉकेट आहे. एक वेळा खीर बनलेली आहे, बाकीच्या मी तसंच ठेवले आहेत, खीर नंतर बनवलेलीच नाही आहे त्याची. आणि जे रात्री भांडे क्लीन झाले ते पण मी रॅकला लावत आहे. आणि हे जे डब्बा आहे ना खिचडी दिलेला, तो डब्बा आता या डब्यामध्ये परत हे पुढे मी घालून ठेवलेले आहेत, कारण आता छोटा डब्बा नाही आहे त्यामुळे अशा पद्धतीने ठेवलेला आहे. आणि इकडे जी भांडे आहेत आता मला जे स्वयंपाकाला लागणार ते मी घेत आहे, जे बाकीचे ते सगळे मी रॅकला लावते. म्हणजे आता स्वयंपाकाला जे भांडे लागतात ना ते भेटत नाहीत, खालच्या साईडला गेलेले आहेत, खालच्या बाजूला. तर अगोदर मी सगळे भांडे रॅकला लावते, म्हणजे जे मला पाहिजे ते भेटतात पटकन. मग इकडं हे पण काम होईल आणि ते पण काम होईल माझं, म्हणजे जास्त धडधड आवाज येत नाही, तर खूप आवाज येतो आणि दुसऱ्यांना खूप डिस्टर्ब होतं त्याचं. त्यामुळे ते सगळे भांडे अगोदर मी रॅकला लावलेले आहेत. तरी माझी दिवसभराची धावपळ सुरूच राहणार आहे. तुम्ही सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि वैभवलक्ष्मी मातेचं पूजन कशा पद्धतीने मांडलं, पूजा आरती कशी झाली नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.